नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज पारण कसे करावे, उपवास कसा सोडायचा आषाढी एकादशीचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. उपवास सोडताना पारण करताना काय करावे? द्वादशीच्या दिवशी सूर्योदयानंतर योग्य वेळेत पारण करावे. पारणाची वेळ पंचांगानुसार पाहावी. सकाळी सहा ते नऊ दरम्यान असते, पण हे स्थानिक पंचांगावर अवलंबून असते. सर्वप्रथम भगवान विष्णूचा नामस्मरण व पूजा करावी. नंतर विठ्ठलाचे नामस्मरण व पूजा करावी. फूल, तुळस, गंध, नैवेद्य अर्पण करावा. तुळशीला वंदन करून तिची पानं घेतली असतील तर ती घेतल्यानंतर अन्न ग्रहण करावे. पवित्र आणि सात्विक अन्न ग्रहण करून उपवास सोडवावा. पारणासाठी सहसा मोड आलेली मूग खिचडी, गूळ, तूप, ताक किंवा फळ घेतली जातात. कांदा, लसूण, मांसाहार करू नये. जर एखाद्याने निर्जल उपवास केला असेल तर प्रथम पाणी किंवा तुळशीचं पान मिसळलेले पाणी घेऊन पारण करावे. पारणाची योग्य वेळ चुकवू नये. वेळ निघून गेली तर उपवासाचा पुण्य परिणाम कमी होतो असं शास्त्रात सांगितलं आहे. जर तुम्ही एकादशी व्रत पारायण करत असाल, म्हणजे दर महिन्याला एकादशा करतात, तर पारणाची विधी अधिक शुद्धतेने करावा. तुम्हाला मी पुणे जिल्ह्यातले पारणाची वेळ सांगणार आहे. पुणे जिल्ह्यात पारणाची वेळ सकाळी सहा वाजता प्रारंभ होते आणि पारणाची वेळ समाप्त रात्री अकरा वाजून दहा मिनिटांना होते. तसेच मुंबईमध्ये पारणाची वेळ पाच पंचेचाळीस सकाळी ते आठ सोळापर्यंत. ठाणे जिल्ह्याचे ठाणे जिल्हा पाच चौवेचाळीस ते आठ सोळा. पालघर सकाळी पाच चौवेचाळीस ते आठ सोळा. रायगड सकाळी पाच त्रेचाळीस ते आठ सोळा. रत्नागिरी सकाळी पाच एक्केचाळीस ते आठ सोळा. सिंधुदुर्ग सकाळी पाच एक्केचाळीस ते आठ सोळा. नाशिक सकाळी पाच एकोणचाळीस ते आठ सोळा. अहमदनगर सकाळी पाच अडतीस ते आठ सोळा. पुणे सकाळी पाच अडतीस ते आठ सोळा. सांगली सकाळी पाच अडतीस ते आठ सोळा. सोलापूर सकाळी पाच सदोतीस ते आठ सोळा.
सोलापूर सकाळी पाच अडतीस ते आठ सोळा, सातारा सकाळी पाच अडतीस ते आठ सोळा, धुळे सकाळी पाच सदतीस ते आठ सोळा, जळगाव सकाळी पाच सदतीस ते आठ सोळा, औरंगाबाद सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, नंदुरबार सकाळी पाच सदतीस ते आठ सोळा, बीड सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, लातूर सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, उस्मानाबाद सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, परभणी सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, हिंगोली सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, जालना सकाळी पाच पस्तीस ते आठ सोळा, नांदेड सकाळी पाच चौतीस ते आठ सोळा, अमरावती सकाळी पाच तेहतीस ते आठ सोळा, अकोला सकाळी पाच तेहतीस ते आठ सोळा, वाशिम सकाळी पाच तेहतीस ते आठ सोळा, बुलढाणा सकाळी पाच चौतीस ते आठ सोळा, नागपूर सकाळी पाच एकतीस ते आठ सोळा, भंडारा सकाळी पाच तीस ते आठ सोळा, गोंदिया सकाळी पाच तीस ते आठ सोळा, चंद्रपूर सकाळी पाच तीस ते आठ सोळा, गडचिरोली सकाळी पाच तीस ते आठ सोळा, वर्धा सकाळी पाच बत्तीस ते आठ सोळा, यवतमाळ सकाळी पाच बत्तीस ते आठ सोळा अशा प्रकारे वेळ आहे. सर्व पारणाची समाप्तीची वेळ आठ सोळा पर्यंत आहे. वेळेतील एक दोन मिनिटाचा फरक हे स्थानिक सूर्योदयावर आधारित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. व्हिडिओ मी पंचांगानुसार तुम्हाला माहिती सांगितली आहे, तर त्यानुसार तुम्ही पूजा करा आणि उपवास सोडवा. धन्यवाद. जय हरी.